नमस्कार, कृषी विभाग धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण मंगळूरच्या ग्रामपंचायत कार्यालयात बसलो आहोत. तर या कार्यक्रमासाठी आपले तालुका कृषी अधिकारी भागवत सरडे साहेब उपस्थित आहेत. गावातील सर्व गणमान्य व्यक्ती आहेत. तर आजचा आपला विषय आहे बीज प्रक्रिया. उगवण क्षमतेनंतर सोयाबीनच्या पिकामधल्यासाठी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया. तर थोडं सुरुवात करतो, बीज प्रक्रिया का करावी? आता सगळ्याला वाटेल की औषध आणा, ही आणा, काय करावं. तर बीज प्रक्रिया करण्यासाठीचा एकमेव उद्देश की जसं आपण सुरुवातीला लहान लेकराला सुरुवातीला जन्माला जन्माला थोडं न्यूट्रिएंट्स वगैरे देतो किंवा आईचं दूध त्या प्रमाणात त्याला पोषण राहतं. तर बीज प्रक्रिया करण्याचा फायदा काय राहतो? सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण पेरतो त्यावेळेस सुरुवातीला जर ह्या बियाण्याला एक बळ भेटलं औषधामधून, औषधातून बळ भेटलं तर ते जोमीनं वाढते. जोमीनं वाढल्यामुळे काय होते, सुरुवातीला त्याची एकदा वाढ चांगली झाली की रोग प्रतिकार क्षमता त्याची वाढते, त्याला पानं लवकर येतात. पानं लवकर आले की त्याची म्हणजे बुंदाची वाढ चांगली होती. बुंद्याची वाढ चांगली झाली की जमिनीतून अन्नरस किंवा शोषण चांगलं करते, झाडाची वाढ चांगली होती. आता बीज प्रक्रिया करण्याचा उद्देश, आता तुम्ही दरवर्षी बघत असाल हरभऱ्यामध्ये काय होतंय, हरभऱ्यात मर रोग येतो. का मर रोग येतो की जमिनीमध्ये फ्युजेरियम नावाची बुरशी असते, त्या बुरशीचा प्रभाव झाल्यामुळं ती बियाण्याला वाढू देत नाही, मर रोगाचं प्रमाण वाढतं. आता सोयाबीनला बी पावसाळ्यात काय झालंय की पाऊस जास्त झालाय, एखाद्या वेळेस बुरशीचा अटॅक येऊ शकतो. आणि बियामध्ये रोगामध्ये बी खोडमाशी, मुळकूच या 2-3 रोग आहेत, ती सोयाबीन मध्ये सुद्धा येतात. ते रोग भविष्यात टाळण्यासाठी किंवा येलो वेन मोजॅक असेल तर ती टाळण्यासाठी तुम्हाला आपलं बीज प्रक्रिया करावंच लागते. आता बीज प्रक्रिया करण्यासाठी काय होते, बीज प्रक्रियेमध्ये बी 3 आहेत, FIR, fungicide, insecticide, rhizobium, म्हणजे क्रम आहे त्याचा. फंगिसाइड म्हणजे आपलं बुरशीनाशक, इन्सेक्टिसाइड म्हणजे आपलं कीटकनाशक, आणि रायझोबियम म्हणजे ते ह्याच्यासाठी आपलं जैविक. तर आता काय काय पहिल्यासारखं कसं झालंय की औषधं आता एक सेपरेट करायची गरज नाही, आता ह्या एकत्र औषध यायला लागलेत. समजा आता कंपनीचे नावं सांगणं चुकीचं आहे, पण आता एक सांगतो बाबा, इलेक्ट्रॉन, वार्डन आणि कॅस्केड ही कंपनीचे औषध बेस्ट आहेत समजा त्याच्यासाठी, आपल्या बीज प्रक्रियेसाठी, कारण त्याच्यामध्ये कीटकनाशक प्लस बुरशीनाशक दोन्हीचे घटक आहेत. थायोमिथॉक्झॅम हे घटक नावाचं घटक असते त्याच्यामध्ये, थायोमिथॉक्झॅम 30% आणि हे आपला कीटकनाशक प्लस बुरशीनाशक म्हणजे ते घटक असणारे घटक आहेत, त्याच्यामुळे त्याचा वापर करा. बीज प्रक्रिया करण्याचा अजून एक फायदा की बाबा जे तुम्हाला समजा जे थोडंफार नुकसान होणार आहे पिकाचं 10-20% मर वगैरे, त्याच्यातून तुमचं रिकव्हरी होते. आणि बीज प्रक्रिया घेतल्यानंतर बीज प्रक्रिया करण्याचे बी आता सिंगलच औषध यायला लागले मग काय अडचण नाही. तर बीज प्रक्रिया करताना सुरुवातीला काय करायचं की 1 किलोला 2 ग्रॅम आणि 3 ग्रॅम पाणी, म्हणजे थोडं पाणी टाकायचं किंवा शक्यतो जास्त जरी केलं तरी जमते, काय अडचण नाही. बीज प्रक्रिया चांगली करायची असली तर बीज प्रक्रिया करताना काय करायचं, औषध असं वगैरे टाकलं आता इथं.
जास्त काय करायचं, बियाणं वरचं सॉफ्ट असल्यामुळे जास्त लय हे करीत बसायचं नाही, रब करीत बसायचं नाही. थोडं थोडं हलक्या हाताने करायचं. हलक्या हाताने केल्यानंतर असं होते. या प्रकारे केलं तुम्ही. आणि बीज प्रक्रिया करताना हँड ग्लोव्ह वगैरे घाला, कारण औषध सध्याचे औषध एकदम हार्मफुल औषध आहेत, तोंडात जाईल, हात म्हणजे नाकात जाईल काही ती. आणि बीज प्रक्रिया करताना आपण एक पद्धतीने, दुसरी एक पद्धती, दोघांनी चवळ्यात करायचं, वरून बियाणं हे टाकायचं. हे असं असं बेस्ट म्हणजे तुमचा हाताचा संपर्क येत नाही, रब होत नाही. आणि बीज प्रक्रिया शक्यतो एक दोन दोन तीन दिवस आधी करा. म्हणजे काय होतंय आता ट्रॅक्टरवाल्याचा विषय काय राहतो की बाबा ट्रॅक्टरवाले म्हणते बी अडकत, ही बी असं ओलंय, हे तुम्ही टाकलं जमते जमते. ही औषधं काय आलेले कसे, हा सावलीत व्यवस्थित ठेवायचं पॅक करून. 90 दिवसापर्यंत चालणारे औषध आलेत, म्हणजे पुढचा हरभऱ्याचं सुद्धा आपण आता करू शकतो. पण एवढे सध्या काय गरज नाही, 2-4 दिवस आधी केली. हे बियाणं ओलं असल्यामुळे काय होतं, ट्रॅक्टरचं लगेच लगेच केलं तर ते ट्रॅक्टरच्या मध्ये अडकत आणि ते ट्रॅक्टरवाले म्हणते बाबा नग आपल्याला करायचं, आता टाकू देत नाहीत शक्यतो, ती रायझोबियमची पुडी सुद्धा टाकू देत नाहीत. त्याच्यामुळे आधी थोडं 2-3 दिवस आधी केलं आणि वाळवून ठेवलं थोडं की दुसऱ्या दिवशीची अडचण येत नाही. म्हणजे आणि हा सावलीत सुकून केलं की होऊन जाते, असा विषय होते. आणि बीज हा मोकळं होते बियाणं. बीज प्रक्रिया करणं गरजेचंच आहे. म्हणजे त्यात उत्पन्न आता काय कसं आहे, सोयाबीनच्या उत्पादन वाढीचे 10-5 घटक आहेत समजा, अष्टसूत्री म्हणतो आपण सरकारनं दिल्याप्रमाणे. उगवण क्षमता आहे, बीज प्रक्रिया आहे, फवारणी आहे, बाकीचे बीबीएफ पेरणी आहे. ह्या गोष्टी आता ह्या आता सगळं काही एकदा सांगणार सध्याचे आज आपण समजा हे दोनच गोष्टी घेतो. तर सगळ्याला विनंती की बाबा बीज प्रक्रिया करून घ्या, जेणेकरून तुमचा भविष्यातला होणार असतो. काय असतं याच्यामध्ये, आपण हे जे सांगण्याचा कृषी विभागाचं एक सगळ्याला सगळं माहिती, पण सांगण्याचा एकमेव उद्देश आहे की जिथं तुम्हाला 13 कट्टे व्हायला लागले तिथं 15 कट्टे झालं, ते 2 कट्ट्याचं जे उत्पादन वाढते ते तुमच्या उत्पादनाचा जे खर्च आहे समजा ते निघून जातो, ते तेवढं उत्पादन वाढते. याचा लाभार्थी मी आहे, कारण मग आता स्वतः तुम्हाला सांगतो म्हणजे मी बी करतो, घरी करतोय, ॲव्हरेज चांगली येते. तर सर्वांनी करावं एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.